खरं तर आपल्याला याची पार्श्वभूमी सांगणं आवश्यक आहे की दोन हजार आठ नऊ साली ही जी बाजूची दोन एकर जागा आहे ती महापालिकेने बी ओ टीच्या माध्यमातून आमचे खाजगी असलेली जागा काही लोकांना विकून टाकली होती. त्यावेळी या परिसरातील बांधकाम व्यावसायिक आणि माझ्या मित्र नगरसेवक मनोज शेठ राय, मला त्यातलं खरं तर काय माहीत नव्हतं. मला इथून शिर्डीपर्यंत त्यांनी लेक्चर दिलं, शिर्डीपासून इथपर्यंत लेक्चर दिलं, मला काय कळलं नाही, कारण मी व्यवसायानं वकील आणि ऑडिटर असल्यानं मला काय ती आर्किटेक्चर लँग्वेज समजली नाही. पण नंतर दुसऱ्या दिवशी आलो तरी सांगितलं मी हिंदीत सांगतो, तुम्ही मराठीत लिहा. आणि मग ते लेआउट काय असतं, अभिन्यास काय असतो, ती कशा पद्धतीने जागा असते ही सांगितली. आणि मग त्यावेळी आम्ही आप्पांच्या माध्यमातून तो सगळी समजून घेतलं, आप्पांनी समजावून सांगितलं. त्याचवेळी या परिसराचे आमदार किसन कथोरे साहेब होते. नेमकी निवडणूक दोन हजार नऊ सालची लागली होती. कथोरे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याच दरम्यान विधानसभेची निवडणूक झाली. या परिसरातून गणपत सेठ गायकवाड आमदार झाले आणि मग गणपत सेठना घेऊन आम्ही एल ए क्यू लावला आणि एल ए क्यू लावल्यानंतर त्या जागेचा करार रद्द झाला. विधानसभेमध्ये ज्यावेळी ह्या जागेचा करार, जी विकलेली जागा होती त्याचा रद्द झाल्यानंतर समोरची पार्टी होती हायकोर्टात गेली. त्यांना वाटलं हा फटका कार्यकर्ता काय करेल. खासदार साहेब हायकोर्टात आमच्या समोर वकील वारुंजीकर होते. वारुंजीकर साहेबांची फीस तुम्हाला माहीत असेल. आम्ही साधा वकील दिला. त्यावेळी ज्या ज्यावेळी आम्हाला मदत लागली त्यावेळी मनोज सेठ, आप्पा, माधुरी या तीन लोकांनी मदत केली. गणपत सेठनं मदत केली, निलेश दादांना मदत केली, नवीन गवळी आणि त्यांचे गा काका बाळाराम गवळी ते त्यावेळी नगरसेवक होते, त्यांनीही खूप मदत केली. हायकोर्टात आम्ही चार पाच वर्षा लढ्यानंतर ती केस जिंकलो. त्यानंतर ते लोक पुढच्या कोर्ट सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही आम्ही केस जिंकलो. आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार एक सतरा अठरा साली ती केस कलेक्टर साहेबांना सांगितलं की ह्या जमिनीचे मूळ मालक ही सोसायटी आणि महानगरपालिका यांना एकत्र बसून ह्याच्यातून तुम्ही याचा मार्ग काढा की ह्याचं टायटल कुणाचं आहे. आणि मग त्याच काळात शिंदे साहेब मंत्री झाले होते, नगरविकास मंत्री. शिंदे साहेबांच्याकडे खासदार साहेबांना सांगून मी गेलो. खासदार साहेब हे पाल डी पी डी सीची मीटिंग होती. आम्ही साहेबांना कलेक्टर ऑफिसच्या दरवाज्यात भेटलो. साहेबांनी मला आणि चौधरी साहेबांना विचारलं काय रे, मला खासदारांनी फोन केला, तुम्हाला भेटायला सांगितलं. आणि मग त्यावेळी कल्याणकर नावाचे एक आपले कलेक्टर होते. साहेबांनी त्यांना सांगितलं प्रशांतचं काम काय ते बघा.
दोन मिनिट साहेबांनी सांगितलं, प्रशांत सांग माझ्यासमोर काय. मी सांगितलं सांगितलं कल्याणकर साहेबांना कळलं की हे नेमकं काय आहे. कल्याणकर साहेबांनी लगेच मला आणि चौधरी साहेबांना अँटी चेंबरला बसवलं. डी पी डी सीची मिटिंग झाली. तोपर्यंत कल्याणला एक प्रांत होता, त्या प्रांतांना त्यांनी बोलवून घेतलं आणि त्यानंतर ते खऱ्या अर्थानं खासदार साहेब हा मार्गी लागला. आणि पुढचं मग त्यानंतर जे आजचं हे दिसते, मग दोन हजार सतरा नंतर ते दोन हजार वीसपर्यंत खासदार साहेबांनी फॉलोअप केला, बराचसा फॉलोअप केला की मला पण सांगायला फार हे व्हायचं की किती सांगायची एखादी गोष्ट. खासदार साहेब रोज फोन करायचे. शेवटी कलेक्टरला सांगायला मर्यादा येतात, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी मर्यादा येतात. मी किती ते कंप्लेंट केल्यासारखं वाटायचं. त्यानंतर मग बांडे पाटील नावाचे साहेब प्रांत आले आणि बांडे पाटलांनी मग सातत्यानं तुम्ही सांगितलं, आप्पांनी सांगितलं, मोठे साहेब म्हणजे मुख्यमंत्री साहेब यांनी त्यांना स्वतः बोलवून घेतलं. आप्पांनी तर दोन दिवस पूर्णपणे टेबलला बसून त्यांना केस समजून सांगितली. आणि कोरोनामध्ये कडक लॉकडाऊन असताना अठ्ठावीस मे दोन हजार वीस रोजी ही जागा आम्हाला मिळाली. आम्हाला म्हणजे मला किंवा माधुरी काळेला मिळाली नाही, तर इथं बसल्या प्रत्येक नागरिकाला साहेब मिळाली. आणि त्याचं श्रेय फक्त आणि फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आप्पा शिंदे, खासदार साहेब, कथोरे साहेब, गणपत सेठ, मनोज सेठ आणि माझे मित्र जे बाकीचे नगरसेवक जे आहेत, दादा आहे, नवीन आहे, कारण खूप लोकांनी कष्ट घेतलं, त्याचं कष्ट सांगू शकत नाही. हा परिमाण म्हणजे ज्या कष्ट आपण वर्णन करू शकत नाही, कारण.